शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा सर्वात मोठी व आनंदाची बातमी ती म्हणजे ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार पस्तीस हजार पाचशे रुपये मदत. मित्रांनो, आज दुपारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. तर यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र झाले आणि कोणकोणते जिल्हे वगळण्यात आले ही संपूर्ण माहिती पुढे ए टू झेड आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधी नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर या चॅनलवर बघायला मिळतात. चला तर मित्रांनो, आजचा आपला विषय म्हणजे ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार पस्तीस हजार पाचशे रुपये मदत, कोणते जिल्हे पात्र झाले ही संपूर्ण माहिती आपण आता ए टू झेड पुढे सविस्तर बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघू शकता क्रॉप इन्शुरन्स दोन हजार चोवीस म्हणजे मागील वर्षी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात जे नुकसान झाले होते, या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य शासनाने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आता एक पाऊल उचलण्याची योजना आखलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कोणते ते राज्य सरकारचे पाऊल आहे ते आता आपण पुढे समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक धक्काही बसला होता. कारण शेत आपल्याला माहिती आहे, शेती करायची म्हटलं तर शेतकऱ्यांना खूप सारे पैसे त्यात गुंतवणूक आधी करावं लागते, नंतर काय बेनिफिट भेटन हे कोणालाही माहीत नसते. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने आता शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी एक सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे महसूल व वन विभागाच्या शासन निर्णयानुसार, बघू शकता तुम्ही, महसूल व वन विभागाच्या शासन निर्णयानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून शेतकऱ्यांना मदत करण्यात येणार आहे मित्रांनो. ही म मदत मित्रांनो पूर्वी दोन हेक्टरपर्यंत होती, आता ही वाढवून तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणार असल्याचे शासन मित्रांनो म्हणत आहे. त्याचप्रमाणे क्रॉप इन्शुरन्स व राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून मदत कशी मिळते आता आपण ती समजून घेऊ. शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी शासनाकडून दोन महत्त्वाच्या उपाययोजना राबवल्या जातात. त्यातील एक म्हणजे क्रॉप इन्शुरन्स आणि दुसरी म्हणजे राज्य आपत्ती प्रतिसाद निधी. ह्या दोन दोन योजनांच्या मार्फत शेतकऱ्यांना हे पैसे पुरवले जातात. क्रॉप इन्शुरन्स आता आपण पहिली योजना समजून घेऊ. हे योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीची भरपाई दिली जाते. तर दुसरी योजना जी असते ती राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून शेतकऱ्यांना मदत केली जाते. या दोन्हीचा योजनेचा लाभ थेट हा शेतकऱ्यांना मिळत असतो. या ज्या दोन वेगवेगळ्या योजना आहे ना, त्यांचा लाभ फक्त आणि हेतू एकच असतो, तो म्हणजे शेतकऱ्यांना लाभ मिळणे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सुद्धा मदत. शासन निर्णयानुसार खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी चाळीस तालुक्यामध्ये dushkal jahir करण्यात आलेला होता. या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना कृषीविषयक विविध साहित्य व मदत करण्याचे शासनाने सर ठरवले होते, परंतु खूप साऱ्या मंडळांना ही मदत मिळाली नव्हती. याच मदतीमध्ये शासनाने आता राज्य शासनाने आपत्ती परिसर निधीतून रुपये दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे बावीस लक्ष, बघू शकता तुम्ही, दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे बावीस लाख लक्ष एवढा निधी मंजूर केला आहे. या निधीतून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या पीक निर्विष्टासाठी अनुदान वाटप करण्यात येणार आहे. बघू शकता तुम्ही किती मदत मिळणार आहे शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्यासाठी महत्त्वाचा निर्णय. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. गेल्या वर्षी शासनाने नुकसानीची भरपाई देण्याचा निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांना मोठी मित्रांनो हिमहिम होणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचा खूप सारा फायदा होणार आहे, कारण पूर्वीचे पैसे सुद्धा आता ह्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना वापरण्यासाठी मिळणार आहे. क्रॉप इन्शुरन्स आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून मिळणाऱ्या मदतीमुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीचा थोडाफार का होईना मित्रांनो आता मोबदला मिळू शकणार आहे. तसेच या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनाही त्यांच्या पीक निर्वाहासाठी म्हणजे आता पिकासाठी जे नवीन पीक चालू आहे त्यासाठी मदत ही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण जो येणार होता तो आता कमी होणार आहे. या सर्व उपाययोजनामुळे शेतकऱ्यांचा फायदा होऊन त्यांच्या आर्थिक प्रगतीसुद्धा चालना मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन शासनाने घेतलेला हा निर्णय अत्यंत आपल्याला माहिती आहे महत्त्वपूर्णच मानावा लागेल आणि ह्या निर्णयाचे सर्वांना स्वागतच करावं लागेल. तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा धन्यवाद मित्रांनो.